नमस्कार. आज आपण बोलतोय कपाशीवरच्या एका मोठ्या संकटाबद्दल, गुलाबी बोंडअळी.
आपल्याकडे यावरचं एक माहितीपत्रक आहे, तर जरा सविस्तर बघूया, म्हणजे नेमकं काय आहे हे प्रकरण आणि याला कसं तोंड द्यायचं.
बर. आपला उद्देश हाच आहे की ही अळी ओळखायची कशी, नुकसान कसं करते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे एकात्मिक व्यवस्थापन ते कसं करायचं.
आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण कपाशी आपल्या महाराष्ट्रासाठी किती महत्वाचं पीक आहे हे आपल्याला माहीत आहे.
हो.
या एका अळीमुळे होणारं नुकसान अगदी 35-40 टक्क्यांपासून 80-90 टक्क्यांपर्यंत सुद्धा जाऊ शकतं.
बापरे, एवढं मोठं नुकसान.
हो, त्यामुळे हे एकात्मिक व्यवस्थापन समजून घेणं खूप गरजेचं आहे.
खरंय. चला तर मग सुरुवात करूया ओळखीतून. कशी असते ही अळी, म्हणजे तिचं जीवनचक्र वगैरे कसं असतं?
बरं, तर या किडीच्या आयुष्यात ना चार अवस्था आहेत. पतंग असतो, मग अंडी, मग अळी आणि शेवटी कोश. पतंग साधारण राखाडी रंगाचा असतो. अळी सुरुवातीला पांढरट असते, पण नंतर हळूहळू गुलाबी होते. म्हणूनच तिला गुलाबी बोंडअळी म्हणतात.
अच्छा.
गुलाबी रंगामुळे हे नाव.
अगदी.
आणि हे सगळं चक्र जे आहे ते साधारण 30 ते 40 दिवसात पूर्ण होतं. पण खरी डोकेदुखी जी आहे ती त्या अळीमुळेच होते.
कारण तीच नुकसान करते.
बरोबर, तीच पिकाचं नुकसान करते.
नेमकं कसं नुकसान करते ही अळी? म्हणजे फक्त बोंड पोखरते की अजून काही?
नाही, ती सुरुवातीला कळ्या आणि फुलांना पण सोडत नाही. फुलांमधले परागकण खाते ना, त्यामुळे पाकळ्या एकमेकांना चिकटून बसतात.
अच्छा.
त्यालाच डोमकळी म्हणतात. म्हणजे ते फूल नीट उमलतच नाही.
अरे देवा.
आणि मग ती बोंडामध्ये शिरते. आत शिरल्यावर काय, तर बिया खायला सुरुवात करते.
म्हणजे थेट सरकीवरच हल्ला.
अगदी. त्यामुळे काय होतं, कापसाची प्रत तर खराब होतेच, पण बोंड सडून जातात, कापूस पिवळा पडतो.
आणि सरकीचं तेल पण कमी होतं म्हणत होते.
हो, सरकीतील तेलाचं प्रमाण पण घटतं. म्हणजे नुकसान चहूबाजूनी आहे. त्या पत्रकातली चित्र पाहिली की लक्षात येतं किती वाईट दिसतं ते प्रादुर्भाव झालेलं बोंड.
हे सगळं ऐकून खरंच चिंता वाटते. पण ठीक आहे, उपायांबद्दल बोलूया. हे एकात्मिक व्यवस्थापन हा शब्द जरा मोठा वाटतो. नेमका अर्थ काय याचा?
म्हणजे असं बघा की फक्त एकाच उपायावर, म्हणजे रासायनिक फवारणीवर अवलंबून न राहणं. यात आपण शेतीचे मशागतीचे उपाय करतो, काही यांत्रिक पद्धती वापरतो, म्हणजे सापळे वगैरे.
हम्म हम्म
जैविक नियंत्रण पण येतं यात. आणि अगदीच गरज पडली तर मग विचारपूर्वक रासायनिक कीटकनाशकं वापरायची. म्हणजे अनेक उपायांचा एकत्रित आणि विचारपूर्वक वापर.
ओके, म्हणजे सगळ्या बाजूने विचार करायचा. तर मग यातले महत्वाचे घटक कोणते? सुरुवात कुठून करायची?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मशागतीय पद्धती.
म्हणजे शेतीच्या कामांमधूनच सुरुवात होते. उदाहरणार्थ, हंगाम संपला की लगेच खोल नांगरट करणं खूप महत्वाचं आहे.
त्यामुळे काय होतं?
त्यामुळे जमिनीत जे कोश गेलेले असतात ते उघडे पडतात आणि उन्हाने किंवा पक्ष्यांनी खाल्ल्याने नष्ट होतात.
अच्छा.
तसंच पिकाचे जे अवशेष असतात, म्हणजे पराट्या, किडलेली बोंड, हे सगळं शेतातून काढून नष्ट करायला हवं.
आणि पेरणी लवकर करण्याचा पण फायदा होतो असं ऐकलंय?
हो, अगदी. शक्य असेल तर 15 जूनच्या आत पेरणी उरकली तर अळीचा प्रादुर्भाव कमी राहण्याची शक्यता असते.
बरं, आणि ते सापळे, ते कसे मदत करतात नक्की? कोणीतरी मला म्हटलं होतं की ते शेताचे छोटे गुप्तहेर असतात.
<laughs> तसं म्हणायला हरकत नाही. मुख्यतः दोन प्रकारचे सापळे महत्वाचे आहेत. एक म्हणजे गंध सापळे, ज्यांना फेरोमोन ट्रॅप्स म्हणतात, आणि दुसरे प्रकाशी सापळे.
गंध सापळे म्हणजे?
त्यात मादी पतंगाच्या वासासारखा वास असतो, त्यामुळे नर पतंग तिकडे आकर्षित होतात आणि सापळ्यात अडकतात. हेक्टरी जर 5 सापळे लावले तर आपल्याला कळतं की शेतात पतंगांची संख्या किती वाढली आहे, म्हणजे देखरेखीसाठी.
अच्छा, फक्त मोजण्यासाठी.
हो, आणि जर खूप मोठ्या प्रमाणात पतंग पकडायचे असतील तर हेक्टरी 8 किंवा जास्त सापळे लावावे लागतात. या सापळ्यांचा खरा उपयोग होतो आर्थिक नुकसानीची पातळी ठरवायला, ज्याला ETL म्हणतात.
ETL ते काय असतं?
इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेव्हल, म्हणजे जर सलग 3 रात्री प्रत्येक सापळ्यात सरासरी 8 किंवा अधिक पतंग अडकले तर समजायचं की आता धोका वाढलाय.
म्हणजे 8 पतंग दिसले की फवारायचं?
नाही नाही, तसं नाही. 8 पतंग सलग 3 रात्री दिसले तर ती धोक्याची पातळी आहे असं समजावं. याचा अर्थ या पातळीवर किडीमुळे होणारं नुकसान हे नियंत्रणाच्या खर्चापेक्षा जास्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता नियंत्रणाचे उपाय करणं गरजेचं आहे हे कळतं. नुसते सापळे लावून भागत नाही, त्यातले पतंग नियमित मोजणं महत्वाचं आहे.
आणि प्रकाशे सापळे?
ते रात्री लाईट लावून पतंगांना आकर्षित करतात आणि मारतात, त्याचाही उपयोग होतो.
म्हणजे याचा अर्थ रासायनिक फवारणी हा एकदम शेवटचा उपाय ठेवायचा, बरोबर? जेव्हा ही ETL पातळी ओलांडली जाते तेव्हाच.
अगदी बरोबर. रासायनिक कीटकनाशक हे गरज असेल तेव्हाच आणि ही आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडल्यावरच वापरायचं. आणि वापरताना सुद्धा काळजी घ्यायची, एकच एक औषध सतत वापरायचं नाही.
का बरं?
कारण कीड त्याला सरावते, तिच्यामध्ये प्रतिकारशक्ती तयार होते. म्हणून मग औषधं आलटून पालटून वापरायची. म्हणजे शिफारस केलेली जी आहेत, जसं क्विनॉलफॉस आहे, प्रोफेनोफॉस, इमॅमेक्टिन बेन्झोएट यांसारखी, ती यादीपत्रकात दिलेली आहे.
एकंदरीत मला वाटतंय या चर्चेतून हे स्पष्ट झालंय की गुलाबी बोंडअळी म्हणजे फक्त फवारणी केली की काम झालं असं नाहीये. शेतीची मशागत, ते सापळ्यांचं नियोजन आणि मग अगदी गरज पडली तरच रासायनिक फवारणी, या सगळ्या गोष्टी एकत्र केल्या तरच, म्हणजे एकात्मिक व्यवस्थापनानेच चांगलं नियंत्रण मिळू शकतं.
नक्कीच. आणि जाता जाता एक गोष्ट सांगावीशी वाटते.
हां.
हे एकात्मिक कीड व्यवस्थापन यशस्वी होण्यासाठी नुसती माहिती असून चालत नाही, सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून एकत्र येऊन जर हे केलं, जागरूकतेने केलं, तर त्याचे परिणाम खूप मोठे आणि चांगले असू शकतात. म्हणजे पर्यावरणाचा समतोल राखत अधिक चांगली टिकाऊ शेती करणं ही खरं तर काळाची गरज आहे. यावर सगळ्यांनीच विचार करायला हवा.